यानंतर एक ब्रेकिंग समोर येते. मराठा भवनासाठी मागणी केलेली जागा हातकणंगलेचे आमदार अशोक माने यांच्या संस्थेला देण्याच्या राज्य सरकारच्या निर्णयाविरोधात कोल्हापुरात मराठा क्रांती मोर्चाच्या कार्यकर्त्यांनी आंदोलन केलंय. हॉकी स्टेडियमच्या रोडवर असलेल्या या जागेवर मराठा भवनाचा फलक लावण्यासाठी कार्यकर्ते या ठिकाणी दाखल झालेत. एक मराठा लाख मराठा अशा घोषणा देत त्यांनी आंदोलनाला सुरुवात केली आहे. या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी पंढरपूर येथून मराठा क्रांती मोर्चाचे राज्य समन्वयक रामचंद्र गायकवाड हे कोल्हापुरात दाखल झालेत. मराठा भवनासाठी कोल्हापुरात मराठा समाजानं जागेची मागणी केली होती. 2014 पासून ते यासाठी पाठपुरावा करतायत. हॉकी स्टेडियम रोडवरच्या जागेचा पर्याय सुद्धा त्यांना सुचवला होता.
मराठ्यांच्या भावना चिरण्याचा प्रयत्न केलेला आहे. आज मराठा समाज प्रचंड ताकदीनं या ठिकाणी जुटलेला आहे. हा रोष कुणालाही पाण्याला नव्हता. 11 वर्षामध्ये या जिल्ह्यामध्ये 50% पेक्षा जास्त मराठा समाज आहे.
दरम्यान राज्य सरकारने हातकणंगलेचे आमदार अशोकराव माने यांच्या संस्थेसाठी ही जागा देण्याचा निर्णय घेतलाय. हातकणंगलेची जागा आमदार अशोक मानेंच्या संस्थेला देण्यात आली आहे. सरकारच्या निर्णयाविरोधात मराठा मोर्चाचं आंदोलन सुरू आहे. मराठा भवनाचा फलक लावण्यासाठी हे कार्यकर्ते दाखल झालेत. मराठा भवनासाठी मागणी केलेली जागा हातकणंगलेचे आमदार अशोक माने यांच्या संस्थेला देण्याच्या राज्य सरकारच्या निर्णयाविरोधात Kolhapur त मराठा क्रांती मोर्चाच्या कार्यकर्त्यांनी आंदोलन केलेलं आहे. हॉकी स्टेडियमच्या रोडवर असलेली या जागेवर मराठा भवनाचा फलक लावण्यासाठी कार्यकर्ते या ठिकाणी दाखल झालेत. अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी विशाल पुजारी यांच्याकडून. विशाल, काय अधिक माहिती, काय सध्या परिस्थिती तिथे?
दीपाली, खरं तर Kolhapur मध्ये मराठा समाजानं एक नियोजित जागा जी आहे ती त्या नियोजित जागेची मागणी केलेली होती सरकारकडे. मात्र एका अन्य संस्थेला ही जागा जी आहे आता देण्याचा निर्णय झालेला आहे. त्यामुळे मराठा समाज जो आहे ते कुठेतरी आक्रमक भूमिका घेताना पाहायला मिळतोय. आज याबाबत खरं तर ज्या ठिकाणी Kolhapur शहरातल्या मध्यवर्तीत विश्व पंढरी म्हणून एक भाग प्रसिद्ध आहे, त्याच्याच शेजारी हा सगळा ही जागा आहे आणि याच जागेसाठी मराठा समाज गेल्या अनेक वर्षांपासून प्रयत्न करत होता आणि ही जागा जी आहे ती आता अन्य संस्थेला दिल्यामुळे आता पुन्हा एकदा हा समाज आता आंदोलन करण्याच्या भूमिकेत आहे. खरं तर जरांगे पाटील यांचं मराठा आरक्षणासाठी आंदोलन आहे आणि याच आंदोलनामध्ये या जागेचा देखील मुद्दा उपस्थित करण्याचा आता या सगळ्या आंदोलनाकडून भूमिका जी आहे ती मांडण्यात येते. पंढरपूरमधले आंदोलक जे आहेत ते आज या आंदोलनासाठी समर्थन देण्यासाठी, पाठिंबा देण्यासाठी Kolhapur त आलेले. या सगळ्या आंदोलनानंतर त्यांनी ज्या ठिकाणी ही जागा नियोजित आहे त्या ठिकाणी एक फलक देखील आलेला आहे. मराठा समाजाची ही जागा आहे, त्यामुळे ही हक्काची जागा आम्हाला मिळावी अशी मागणी या सगळ्या आंदोलकांची आहे. खरं तर याला राजकीय पाठबळ आहे का असा एक प्रश्न सुद्धा या सगळ्या संपूर्ण समाजाकडून विचारला जातो. त्यामुळे नक्कीच आता या सगळ्या आंदोलनानंतर प्रशासन काय भूमिका घेईल हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. दीपाली.
निश्चितच विशाल, धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.